हे इकडे पण आहे बरं काय खराब झाले.
पूर्ण तयार असलेला माल आमचा पूर्ण वाया गेला आहे
हां.
आणि या काळात आम्हाला काहीतरी स मदत मिळावी हीच अपेक्षा आहे आमची.
काय सांगाल ताई कालचे?
नाव सांग पहिले. मी शोभा प्रभाकर वानखेडे.
नमस्कार.
हं.
हे दोन दिवसापासून असा पाऊस आहे तर काय विचारायलाच नको. ही माझी मका ऐंशी क्विंटल मका बघा, ही सगळी पाण्याने भिजली. आम्ही एवढं पैसा त्याला घालून आणि आम्हाला पाच पैसे हातामध्ये येतात का नाही हेच काही सांगता येत नाही. तेव्हा तुम्ही आमच्यावर पूर्ण लक्ष ठेवा आणि आम्हाला काही मदत द्या. हां, हे आमच्या तोंडातला घास छिनून घेतला या पावसाने. काय करायचं आम्ही आता? खायचं, जगायचं का मरायचं हाच विचार पडलाय आता शेतकऱ्याच्या पुढं. हा.